लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चुकीच्या मार्गाला न जाता ज्ञानाच्या मार्गाने वाटचाल करावी. हभप महादेव महाराज निपाणीकर. जवखेडा बुद्रुक येथील अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. संतांच्या सहवासामुळे माणसाचा उद्धार होतो. यासाठी आपल्या आयुष्यात आपल्याला प्रगती करायची असेल तर चुकीच्या मार्गाला न जाता ज्ञानाच्या मार्गाने वाटचाल करावी, जेणेकरून आपल्या आयुष्यात सुखाचे दिवस येतील. संतांच्या सोबतीने तुमचे कल्याण निश्चित आहे, असे हभप महादेव महाराज निपाणीकर यांनी जवखेडा बुद्रुक येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता प्रसंगी बोलत होते. कन्नड तालुक्यातील जवखेडा बुद्रुक येथील राशेश्वर मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता प्रसंगी केलेल्या कीर्तनाने उपस्थित भक्तमंडळी मंत्रमुग्ध झाली होते. मनुष्य जन्म हा एकदाच मिळतो. या जन्मात माथा ठिकाणावर राहावा म्हणून गाथा वाचावी व नराचा नारायण व्हावा यासाठी पारायण करा. येथील राशेश्वर मंदिरात सांगतेचे कीर्तन करताना महादेव महाराज निपाणीकर ज्ञानेश्वरीवर बोलताना त्यांनी सांगितले की बुद्धीची घमंड जिरवायची असेल तर ज्ञानेश्वरी वाचावी. अलौकिक धनासाठी ज्ञानोबा रायाची कृपा असावी लागते. या कीर्तन सोहळ्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. यावेळी भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.